हे बघा, खूप खूप मस्त भाजी होते अंड्याची आणि खूप सोपी पद्धत आहे, झटकन होते. नक्की ट्राय करा आणि खायलासुद्धा खूप टेस्ट लागते. हे नक्की ट्राय करा तुम्ही. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंड्याची भाजी दाखवणार आहे कशी बनवायची ते. हे बघा, मी तीन अंडे उकडून घेतलेले आहेत छान. आता कांदा एक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे छान बारीक चिरून घेतली, आलं आणि लसणाची पेस्ट आहे, थोडा गरम मसाला आहे, हे पण गरम मसाला आहे, जास्त गरम नाही, थोडंसं आहे. लाल तिखट आहे जास्त, दोन चमचे घेतलेले आहेत, तुमच्या तिखटनुसार तुम्ही टाका. हळद आहे थोडीशी, तर टमाटर घेतलेला आहे मी एक कापून. चला तर मग मी आता कढईमध्ये दोन माप तेल घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला छान कांदा परतून घ्यायचा याच्यावर आणि पटकन भाजी होते, लय लवकर भाजी होते, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते या भाजीची, ताबडतोब होते. नेहमी नेहमी आपण मसाल्याचंच खातो ना, त्याच्यामुळे वेगळं काही करून बघा, खूप छान लागते ही भाजी. आता मस्त आपल्याला लालसर होईपर्यंत तळून व्यवस्थित हे करायचं आहे. हे बघा, छान लालसर आपला कांदा झालेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. हे बघा, छान फ्रेश वाटून घेतलेलं आहे मी आणि छान आता मिक्स करायचं आपल्याला. खूप खूप खमंग वास सुटलेला आहे आलं लसणाची पेस्टचा. हे नक्की ट्राय करा, भाजी खूप छान होते, झटकन होते आणि ताबडतोब होते. याला काहीच वेळ लागत नाही, मसाला भाजा आहे काहीच काहीच नाही. आणि आपल्याला याच्यानंतर छान आता ही लाल तिखट वगैरे सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे आणि कमी गॅस करायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि कोथिंबीर याच्यामध्ये घालायची टमाटर नंतर, तर कोथिंबीरची चव खूप छान लागते. आता याच्यानंतर आपल्याला टमाटर टाकायचं सगळं. आता छान आपल्याला तेल सुट सुटजेपर्यंत झाकण ठेवायचं याच्यावर आपल्याला. अंड्याला आपल्याला छान आपले अशी काप करून घ्यायची, जास्त नाही की रस्सा आपला हा भाजीचा याच्यामध्ये छान व्यवस्थित एकजीव होतो, त्याच्यामुळे मस्त लगे. आणि ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागते. लेकरंसुद्धा खूप छान आवडीनं खातात आणि आपणही खातो आवडीनं. नक्की ट्राय करा. हे बघा, मस्त आपली तेल. आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त नाही, थोडंसं.
हे बघा आता मस्त आपल्याला चांगलं टमाटर वगैरे छान त्याच्यामध्ये शिजवायचं आहे. आणि छान आता पाणी थोडंसं आपल्याला जास्त नाही घालायचं, पाणी कमीच घालायचं आहे. याच्यानंतर आपल्याला मस्त आता एकजीव हे अंडे आपल्याला याच्यामध्ये छान असं टाकायचे आहे आणि छान त्याला मस्त मिक्स करायचं. आता झाकण ठेवायचे, तेल छान सुटतं याच्यात. त्याला आपल्याला दहा पंधरा मिनटं झाकण ठेवायचं, का की अंडे तर शिजलेलेच आहे, बाकी काही नाही. हे बघा किती छान बघू शकता तुम्ही, तेल व्यवस्थित तरीसुद्धा किती छान आलेली आहे. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. पाच मिनिटात होते, त्याला काही वेळ लागत नाही. आता हे बघू शकता तुम्ही, हे बघा खूप खूप छान भाजी होते आणि इतकी छान लागते का नाही खायला, पोळी बरं हो का भाकरी बरं हो, खूपच टेस्ट छान लागते याची. हे नक्की ट्राय करा तुम्ही. तर ही आपली भाजी तयार आहे. आवडली तर लाईक करा आणि शेअर करा, नक्की सबस्क्रायबर नक्की करा. माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नक्की बघा.